महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात म्हणजेच एस टी महामंडळात नोकर भरतीची वाट पाहत असणाऱ्या राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर येत आहे. एस टी महामंडळात पंधरा हजार प्लस जागांची भरती केली जाणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष सरकारी नोकरीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांना अत्यंत आनंददायी जाणार आहे, कारण पोलीस भरतीसाठी दहा हजार प्लस जागा असणार आहे. त्यानंतर वनरक्षक भरतीसाठी बारा हजार प्लस जागा आणि आता लेटेस्ट अपडेट येत आहे ते म्हणजे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात चौदा हजार प्लस जागा भरण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सतरा साली एस टी महामंडळात चालक तथा वाहक या पदाची भरती झाली होती. त्यानंतर डायरेक्ट दोन हजार पंचवीस ला ही भरती निघालेली आहे. त्यामुळे भरती ही बंपर असणार आहे. चालक वाहक पदाची वाट पाहत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. एस टी महामंडळात तुम्हाला अर्ज करण्यासाठी काय शैक्षणिक अर्हता असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, त्यासोबतच तुमची निवड प्रक्रिया कशा प्रकारची होणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर तुम्हाला सरकारी नोकर भरतीविषयी आलेल्या अपडेटची माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती, वनरक्षक भरती तसेच एस टी महामंडळ भरतीविषयी आलेली अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे आणि महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सतरा नंतर डायरेक्ट दोन हजार पंचवीसला एस टी महामंडळात चालक तथा वाहक या पदाची भरती केली जाणार आहे. सर्वप्रथम आपण वेतन श्रेणी पाहणार आहोत. पहिल्या तीन वर्षाकरिता कनिष्ठ वेतन श्रेणी चार हजार पंचवीस ते चार हजार चारशे, अधिक नियमानुसार मिळणारे भत्ते प्रतिवर्ष तीन टक्के दराने वार्षिक वेतनवाढ व त्यानंतर तीन वर्षांनी नियमित वेतन श्रेणी रुपये चार हजार सातशे ते पंधरा हजार तीनशे सदुसष्ट, अधिक नियमानुसार मिळणारे भत्ते प्रतिवर्षी तीन टक्के दराने वार्षिक वेतनवाढ तुमचं असणार आहे. आता त्यानंतर तुमची शैक्षणिक अर्हता पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी पास असणे अनिवार्य आहे. त्यानंतर मराठी भाषेमध्ये लिहिता वाचता येणे आवश्यक आहे. त्यानंतर पाहून घ्या, प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजेच आर टी ओ यांच्याकडील सार्वजनिक अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना पी व्ही सी बॅच बिल्ला असणे आवश्यक आहे आणि हे चालक तथा वाहक दोन्हीही पदासाठी अनिवार्य असणार आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ यांच्याकडील वाहकाचा बॅच परवाना व बॅच बिल्ला नियुक्तीपूर्वी सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर जामीन देण्याचे सामर्थ्य असणे आवश्यक असणार आहे. आता तुम्हाला अनुभव काय असणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर अनुभव पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्व प्रकारची अवजड वाहने, विशेषतः डिझेलवरील अवजड वाहन, ट्रक, प्रवासी बस चालवण्याचा किमान तीन वर्षाचा विना अपघात अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. अवजड वाहन चालवण्याचा परवाना मिळाल्याच्या तारखेपासून तीन वर्षाचा अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. त्या अगोदर अनुभवाचा दाखला ग्राह्य धरला जाणार नाही. अनुभवाचा दाखला ट्रक मालक व स्थानिक लोकप्रतिनिधी, राजपत्रित अधिकारी यांच्या स्वाक्षरीसह उपरोक्त संकेतस्थळावर जाहिरातीसोबत दिलेल्या विहित नमुन्यात असणे आवश्यक आहे. सदर दाखला निवडपूर्वी कागदपत्राच्या तपासणी वेळेत सादर करणे आवश्यक असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता शारीरिक पात्रता पाहून घ्या. तर शारीरिक पात्रता उंची किमान एकशे साठ सेंटीमीटर आणि जास्तीत जास्त एकशे ऐंशी सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. दृष्टी चष्म्याविना सहा बाय सहा असणार आहे. चष्म्याविरहित दृष्टी असणे आवश्यक असणार आहे. रंग आंधळेपणा किंवा रात आंधळेपणाचा दोष असल्यास तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वयोमर्यादा काय असणार आहे. तर उमेदवाराचं वय हे चोवीस पेक्षा कमी नसावं आणि अडतीस पेक्षा जास्त नसावं. तर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी पाच वर्ष शिथिलक्षम असणार आहे. अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंसाठी त्यांची गुणवत्ता व पात्रता विचारात घेऊन उच्च वयोमर्यादा पाच वर्ष शिथिलक्षम राहील. तसेच भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष, पदवीधारक पदविकाधारक अंशकालीन उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा छेचाळीस वर्ष राहील. माजी सैनिकांसाठी विहित वयोमर्यादेत सूट ही सदर उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक तीन वर्ष राहील. राज्य परिवहन कर्मचाऱ्यास कमाल वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भरतीची कार्यपद्धती व निवडीचे निकष कशा प्रकारचे असणार आहे ते आता आपण पाहून घेऊया. सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचं पद चालक तथा वाहक. वस्तुनिष्ठ लेखी परीक्षेसाठी गुण व उत्तीर्णासाठी किमान गुण आवश्यक असणे आवश्यक आहे. शंभर गुणांची ऑफलाईन लेखी परीक्षा घेण्यात येईल. उत्तीर्णतेसाठी किमान पस्तीस टक्के गुण आवश्यक. पुरेसे उमेदवार न मिळाल्यास मागासवर्गीयांसाठी तीस टक्के पर्यंत शिथिलक्षम असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, वाहन चालन चाचणी, व्यवसाय चाचणी गुण व उत्तीर्णतेसाठी किमान आवश्यक गुण पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. चालक तथा वाहक कनिष्ठ पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांपैकी लेखी परीक्षेत खुल्या प्रवर्गातील पस्तीस व त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त झालेले व मागास प्रवर्गातील तीस व त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त झालेले सर्व उमेदवारांना चालक तथा वाहक पदाच्या कागदपत्र छाननीसाठी बोलवण्यात येईल व छाननीमध्ये पात्र आढळल्यास सर्व उमेदवारांना वाहन चालन चाचणीसाठी बोलवण्यात येईल. पंचवीस गुणाची वाहन चाल वाहन चालन चाचणी मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था भोसरी पुणे येथील संगणीकृत वाहन चालन चाचणी पथावर घेण्यात येईल. उत्तीर्णतेसाठी चाच प्रत्येक चाचणी प्रकारात किमान पन्नास टक्के गुण असणे आवश्यक असणार आहे. आता अंतिम निवड यादी कशी असणार आहे? तर लेखी परीक्षेमधील गुणांवर चाळीस टक्के भारांक, वाहन चालन चाचणीमधील गुणांवर साठ टक्के भारांक, या एकत्रित भारांकानुसार मुलाखत न घेता जात प्रवर्गनिहाय गुणानुक्रमे अंतिम निवड यादी तयार केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमची एस टी महामंडळाची भरती होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला एस टी महामंडळातर्फे आलेली कुठलीही अपडेट्स सर्वप्रथम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.